नंतर बुलेटिनच्या सुरुवातीला पुण्यातली अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पुण्यात दोन कंटेनरची एकमेकांना धडक बसलेली आहे. पुणे बंगलोर रस्त्यावरती नवले पुलाजवळ अपघात घडलाय. हा अपघात झाल्यानंतर भीषण आग भडकली आणि या आगीमध्ये एक कार जळून खाक झाली आहे.
या अपघातात 7 जणांचा मृत्यू झालाय तर 15 ते 20 जण गंभीररित्या जखमी झाले. यामुळे पुणे बंगळुरू महामार्गावर मोठी वाहतूक कोंडीही झाली आहे.
पुण्यात दोन कंटेनरची एकमेकांना धडक बसल्यामुळे हा अपघात झालेला आहे. त्यामुळे नवले पुलाजवळ हा अपघात झाल्यानंतर मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेला आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आलेत. मात्र दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अपघातात 7 जणांचा मृत्यू झालाय, 15 ते 20 जण जखमी आहेत.
अपघातांसाठी सातत्याने चर्चेत राहिलेला हा नवले पूल, ज्याच्यावर आज आणखी एक मोठी दुर्घटना घडली. सायंकाळच्या सुमारास मोठी वाहतूक असताना त्या रस्त्यावर अपघात झाला. एका कंटेनरने दुसऱ्या कंटेनरला धडक दिली. दरम्यान दोन्ही कंटेनर्सच्या मध्ये कारचा चुराडा झाला असून 7 जणांचा यात मृत्यू झालाय.
आणि ही दृश्य आपण नवले पुलाजवळचीच पाहतोय. या ठिकाणी कंटेनरचा अपघात घडल्यानंतर अद्यापही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आहे. कंटेनर बाजूला करून आणि या ठिकाणी आग विझवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. मात्र अद्यापही वाहतुकीवरती मोठा परिणाम पाहायला मिळतोय. वाहतूक कोंडी दूर करण्यात अद्यापही यश आलेलं नाहीये, कारण कंटेनरचा अपघात झाल्यानंतर या ठिकाणी आगही भडकली आहे आणि इथल्या वाहतुकीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. या संदर्भातले अपडेट्स देत आहेत माझे सहकारी रेवती हिंगवे. रेवती, सध्याची काय परिस्थिती आहे?
तृप्ती, आगीवरती पूर्णपणे नियंत्रण आणलेलं आहे पुणे अग्निशमन दलाने. मात्र जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते अनेक काळापासून इथे चालू आहे. गेल्या 1.5 ते 1.75 तासापासून रेस्क्यू ऑपरेशन हे चालू आहे. साताऱ्याकडनं येणारा जो कंटेनर आहे, अशी प्राथमिक माहिती आहे की ब्रेक फेल झाल्यामुळे तो पुढे एका चार चाकीला धडकला आणि ती चार चाकी CNG असल्याने तिचा स्फोट झाला आणि त्यानंतर ती जी आग आहे ती मागच्या कंटेनरला देखील लागली आणि पुढे जो असलेला कंटेनर आहे त्याच्यामध्ये ती गाडी पूर्णपणे चेपल्या गेली आणि त्यामध्ये दुर्दैवाने आगीत होरपळून जवळपास 4 ते 5 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि जे कंटेनर मागच्या कंटेनर मधले जे दोघं जण होते त्यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे मृतांची संख्या आता 7 वरती आहे, मात्र ही संख्या वाढू देखील शकते. पण त्यासोबतच 15 ते 20 जण जे आहेत ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. त्यांना नजदीकच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. मात्र अजूनही रेस्क्यू ऑपरेशन हे चालू आहे. जो कंटेनर मधला एक मृतदेह आहे तो बाहेर काढण्यात आलेला आहे, पण दुसरा मृतदेह आहे त्यांनी सीट बेल्ट लावलेलं होतं त्या माणसाने, अशी प्राथमिक माहिती किंवा अशी प्राथमिक शक्यता ही वर्तवली जाते पुणे अग्निशमन दलाकडनं. त्यामुळे तो मृतदेह अजून बाहेर काढण्यात यश आलेलं नाहीये. मात्र जे गाडीमधले सगळे होरपळून गेलेले जे नागरिक होते त्यांना आता बाहेर काढण्यात आलेले आहे. शर्थीचे प्रयत्न इथे पुणे अग्निशमन दल त्यासोबतच पुणे पोलीस करत आहेत, तर त्यासोबतच वाहतूक ही वळवण्यात आलेली आहे आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी खरं तर हे सगळे शर्थीचे प्रयत्न करण्यात आलेले आहे. मात्र आपण जर त्या ड्रोन व्हिज्युअल्स मधनं बघितलं तर तिकडे आपल्याला दिसून येते की पूर्णपणे वाहतूक कोंडी या सगळ्या परिसरामध्ये झालेली आहे. आणि त्यासोबतच तृप्ती, आपल्याला माहिती आहे की पुण्यातील हाच नवले पूल अपघातांसाठी जाणला जातो आणि त्याच नवले पुलावरती म्हणजेच पुणे बँगलोर हायवेवरती आज अजून एक भीषण अपघात झालाय, ज्यांनी पुणे अक्षरशः हादरून गेलेलं आहे. कारण यामध्ये जी गाडी चेपल्या गेलेली आहे अशी शक्यता वर्तवली जाते आणि पुणे अग्निशमन दलाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेली माहिती आहे की त्यामध्ये एका लहान मुलीचा देखील समावेश असू शकतो जिचा मृत्यू हा झालेला आहे. लहान मुलगी सुद्धा त्याच्यात असण्याची शक्यता वर्तवली जाते. तर नेमकं किती जण यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत, किती आकडा हा जखमींचा आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण रेस्क्यू ऑपरेशन नंतर हा जो आकडा आहे तो समोर येईल अशी शक्यता ही अग्निशमन दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोटफोडेंनी ही सांगितलेली आहे. तृप्ती,
नक्कीच रेवती, तू आमच्यासोबत तशीच राहा. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. त्याचबरोबर मृतांच्या वारसांना 5 लाख रुपयांची मदतही त्यांनी जाहीर केली आहे. मुख्यमंत्र्यांनी ट्विट करत
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातलं ट्विट केलेलं आहे, त्यांचं ट्विट आपण पाहूयात.
पुण्यातील नवले पुलावर झालेल्या अपघातात काही लोकांच्या मृत्यूची घटना अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी आहे. या घटनेत प्राण गमावलेल्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो असं मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलंय. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. या अपघातातील मृतांच्या वारसांना 5 लाख रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. रेवती, रुग्णालयात 15 ते 20 जणांना दाखल करण्यात आलंय, त्यांची स्थिती आता कशी आहे?
खरं तर मयूर, अजूनही या सगळ्यांची संख्या नेमकी काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, पण 20 जण हे इथे रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्यांची परिस्थिती आता ते अंडर ऑब्झर्वेशन आहे, त्यामुळे नेमकं आता तिकडची परिस्थिती काय हे सांगता येणार नाही. आताच आपण बघतोय की जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते चालू आहे, त्यामध्ये आता अजून एक मृतदेह खरं तर बाहेर काढण्यात आलेला आहे. जो माणूस कंटेनरमध्ये होता तो त्याला बाहेर काढण्यात पुणे अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. जवळपास 1.75 तासानंतर हा मृतदेह बाहेर काढण्यात आलेला आहे. भीषण असा हा अपघात पुण्यातील नवले पुलावरती घडलेला आहे. साताऱ्याकडनं येणारा हा जो कंटेनर आहे तो एका चार चाकीला धडकला. ती चार चाकीनी पेट घेतला आणि त्यामध्ये हा भीषण असा अपघात झाला. मोठी आग इथे पुढच्या आणि मागच्या कंटेनरला लागली आणि हा अपघात इथे झाला. आता जी संख्या आहे ती 7 वरती आहे, मात्र जी जखमींची संख्या आहे ती अद्यापही 20 कळतीये. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे, पण त्यांची परिस्थिती आता फक्त अंडर ऑब्झर्वेशन किंवा प्राथमिक औषध उपचार चालू आहेत अशीच कळते. त्यावरती अपडेट थोड्याच वेळात कळेल जेव्हा पुणे अग्निशमन दलाचे वरिष्ठ अधिकारी याबाबतची माहिती देतील.
रेवती, चुराडा झालेली ही कार नेमकी कुठून कुठे जात होती आणि हे प्रवासी नेमके कुठले होते याची काही माहिती अजून मिळू शकली आहे?
मयूर, खरं तर जर आपण प्राथमिक रित्या बघितलं तर या गाडीची नंबर प्लेट मगाशी पुणे अग्निशमन दलाला रेस्क्यू ऑपरेशनद्वारे ती सापडलेली होती. त्याच्यावरती फक्त MH 14 एवढंच दिसून आलेलं होतं, त्या पलीकडे त्याचे आकडे काही दिसून आलेले नाहीत. मात्र जी MH 14 गाडी आहे म्हणजे ही गाडी पिंपरीची असावी. साताऱ्याकडनं ती हायवेवरनं जात होती, म्हणजे ती पिंपरीकडे जाण्याची शक्यता ही वर्तवली जाते, कारण हाच पुढे हायवे पिंपरीला देखील जातो. त्यासोबतच येलो नंबर प्लेट होती म्हटल्यावरती ही टुरिस्ट गाडी असण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे अद्याप आपण हे ठोस असं सांगू शकणार नाही की नेमकी गाडी कुठून कुठे जात होती, पण साताऱ्याकडनं येणाऱ्या या हायवेवरती, पुणे बँगलोर हायवेवरती ती पुण्याच्या दिशेने, पिंपरीच्या दिशेने जात होती आणि या गाडीच्या नंबर प्लेटवरती MH 14 असं नंबर दिसून आलेला आहे. येलो कलरची होती म्हणजे टुरिस्टची असण्याची शक्यता आहे. तर आता नेमकं किती जण या गाडीमध्ये होते आणि त्यासोबतच जखमींची संख्या काय असण्याची शक्यता आहे ते आता हे संपूर्ण ऑपरेशन, रेस्क्यू ऑपरेशन झाल्यानंतरच काय ते समोर येईल. मयूर,
रेवती, 2 कंटेनर आणि कारचा भीषण हा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 7 जणांचा जवळपास मृत्यू झालाय, 15 ते 20 जण जखमी आहेत. ही आकडेवारी पाहता या अपघाताची झळ या रस्त्यावरून जाणाऱ्या इतर वाहनांना सुद्धा बसली आहे का?
नक्कीच तृप्ती, आपण जर आधीचे दृश्य बघितले जेव्हा हा अपघात झाला त्याच्यामध्ये जवळपास 7 ते 8 गाड्या अशा आहेत ज्यांच्या काचा फुटलेल्या आहेत किंवा ते चेपल्या गेलेल्या आहेत, अशा प्रकारचे दृश्य आपण तिकडे बघू शकतोय. तर हा जो अपघात झाला त्याची झळ किंवा त्याचा जो परिणाम आहे तो बाकीच्या वाहनांवरती देखील झालेला आहे. ते वाहनं सध्या बाजूला काढण्यात आलेले आहेत, पण शर्तीचे प्रयत्न हा फक्त कंटेनर आणि मध्ये चेपलेली गाडी हे काढण्यासाठी पुणे अग्निशमन दलाकडनं चालू आहे. अद्यापही जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते संपलेलं नाहीये. मागच्या 1.5 ते 1.75 तासापासून हे शर्तीचे प्रयत्न पुणे अग्निशमन दल इथे करत आहे. आता कुठे जे कंटेनर मधले 2 मृतदेह होते ते मृतदेह दोन्ही पण बाहेर काढण्यात आलेले आहेत. तर आता पुणे अग्निशमन दलाकडनं बाकीची जी चाचपणी आहे किंवा बाकीचे जे सगळे इन्व्हेस्टिगेशन आहे त्या कंटेनर मधलं ते चालू आहे. तर आता जेव्हा सगळं हे रेस्क्यू ऑपरेशन संपेल तेव्हाच काय तो आकडा हा समोर येईल. तृप्ती.
धन्यवाद रेवती, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या बातमीवर अशाच राहा, आमच्यापर्यंत महत्त्वाची माहिती अशीच पोहोचवत राहा. धन्यवाद.